पंढरपुरात हनुमान जयंतीनिमित्त शरीरसौष्ठव स्पर्धा आयोजित करण्यात आल्या आहेत. या स्पर्धेत 888 जोर मारणाऱ्या पैलवानांनी प्रथम क्रमांक पटकावलाय.
विश्व हिंदू परिषद बजरंग दल त्यांच्याकडून व्यसनाधीन होणाऱ्या तरुणाईला शरीराचे धडे देण्यासाठी हनुमान जयंतीनिमित्त पंढरपुरात शरीर सौष्ठव स्पर्धा घेण्यात आली. यामध्ये 100 पैलवानांनी सहभाग घेतला. सुमारे 888 जोर मारणाऱ्या पैलवानाने या शरीर सौष्ठव स्पर्धेत प्रथम क्रमांक मिळवला.
जोर बैठका स्पर्धा ही बजरंग दलाकडून आयोजित केलेली आहे. मग यात पैलवानांनी भरपूर प्रतिसाद दिला, वस्ताद लोकांकडून भरपूर प्रतिसाद दिला गेला आणि कमी कमी 60 ते 70 लोक पैलवानांनी यात सहभाग घेतला. जे आपले वस्ताद आहेत, ही जे तरुण पिढी आहे ही व्यसनाकडे वळते आहे. हे व्यसनाकडे न वळता ही तरुण पिढी घडवण्याचं काम हे वस्ताद करतायत. पहिल्यांदा टाळ्या त्या वस्तादासाठी आहे, जे वस्ताद मुलांना नम्र आणि शिस्त लावण्याचं काम करतायत. जी येणारी पिढी व्यसनाकडे न जाता पैलवानकडे जाऊन मेहनतीच्या नादाला लागून शरीर तंदुरुस्त करतात, आरोग्य सुधारतात. विशेष म्हणजे आम्हाला त्यांचे जास्त आम्हाला आभार व्यक्त करायचे आहेत आणि असाच प्रतिसाद बजरंग दलला पूर्ण पैलवानांनी आम्हाला द्यायचा आहे, कारण की बजरंग दलला तुमच्यासारख्या तरुण पिढीची आम्हाला गरज आहे की जे काय भारतात आणि भारताच्या बाहेर जे बाहेर कामं चाललेले आहेत जिहादी लोकांची, त्याच्यावर आळा बसवण्यासाठी बजरंगीची साथ आम्हाला महत्त्वाची आहे.